नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आता आहोत श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालय या ठिकाणी शहापूरमध्ये भिवंडी लोकसभेतील समाज बांधवांसाठी निलेश सांबरे यांनी एक अनोखा उपक्रम राबवला आहे. सहा दिवस या उपक्रमाला झालेले आहेत. आपण जर पाहिलं तर यापूर्वी अशा पद्धतीने कुठलीही सोयीसुविधा मिळत नव्हती आरोग्यासंदर्भातली. मात्र आत्ता आपल्याला पाहायला मिळतं की पहिल्यांदाच भिवंडी लोकसभेमध्ये एक मोफत रुग्णालय, जे अद्ययावत रुग्णालय ते सुरू झालेले आहे आणि ते सुरू होताच इथे रुग्णांची गर्दी पाहायला मिळते. इथे उपचार सुरू झाले आहेत रुग्णांवरती. निलेश सांबरे यांनी भिवंडी लोकसभा निवडणूक लढवताना जनतेला दिलेला शब्द आज खऱ्या अर्थाने खरा केला. याचं उद्घाटन अनेक मान्यवरांच्या हस्ते झालं आणि आज आपण प्रत्यक्ष या रुग्णालयाचा आढावा घेतो. आपल्याला या ठिकाणी प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन आपण पाहतोय की कशा पद्धतीने इथे मॅनेजमेंट केली जाते, कशा पद्धतीने इथे डॉक्टर्स, इथे नर्स उपलब्ध आहेत आणि कशा पद्धतीने रुग्णांना इथे आरोग्याच्या सुविधा दिल्या जातात. या संपूर्ण बातमीचा आढावा आपण घेतोय. खरं तर पाहिलं तर निलेशजी सांबरे यांनी झडकुलीमध्ये एक मोफत रुग्णालय सुरू केलं होतं. तिथं उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय, परंतु आता त्यांनी पहिल्यांदाच भिवंडी लोकसभेमध्ये अशा पद्धतीने एक रुग्णालय सुरू केलं ज्या ठिकाणी कॅशलेस काउंटर आहे, ज्या ठिकाणी कोणताही एक रुपया घेतला जात नाही, मेडिसिनपासून तर सर्व सुविधा आरोग्याच्या ह्या मोफत दिल्या जातात. आपण ज्या वॉर्डमध्ये आहोत त्या वॉर्डमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सुविधा दिलेली आहे. इथं अनेक सर्जरी झालेल्या आहे, पेशंट येतात, अनेक आजारांवर उपचार झालेले पेशंट आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर पाहिलं तर निलेशजी सांबरे यांनी झडकुलीमध्ये एक मोफत रुग्णालय सुरू केलं होतं. तिथं उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय, परंतु आता त्यांनी पहिल्यांदाच भिवंडी लोकसभेमध्ये अशा पद्धतीने एक रुग्णालय सुरू केलं ज्या ठिकाणी कॅशलेस काउंटर आहे, ज्या ठिकाणी कोणताही एक रुपया घेतला जात नाही, मेडिसिनपासून तर सर्व सुविधा आरोग्याच्या ह्या मोफत दिल्या जातात. शहापूरमध्ये क्रिस्टल केअर म्हणजेच भगवान महादेव सांबरे रुग्णालय हे मोफत सुरू झालं आहे. याच्यामध्ये आपण उपचार घेत आहेत. आपल्याला काय त्रास होता आणि कशा पद्धतीने आपल्याला उपचार मिळाले, काय वाटतं या जिजाऊच्या रुग्णसेवेबद्दल?
अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं आहे माझं आणि इथे खूप चांगली सोय सगळी आणि इथे डॉक्टर आणि नर्स खूप सपोर्ट करतात सगळे.
पद्धतीने उपचार मिळतात आणि ॲक्सिडेंट झालेलं होतं, बाईकवर पडलं होतं, ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्यामुळे लागले होते पायाला, हाताला आणि सोनोग्राफी, एक्सरे वगैरे व्यवस्थितप्रमाणे चालू आहे.
भगवान महादेव सांबरे रुग्णालयात आपल्यावर उपचार होत आहेत, हे उपचार मोफत आहेत. काय वाटतं निलेश सांबरेंची ही संकल्पना?
चांगली वाटते, असा मोफत उपचार असा दुसरीकडे कुठं होत नाही. एवढं ऑपरेशन दुसरीकडे भरपूर पैसे सांगतात आणि ते उपचार पण चांगले, सोयी पण चांगल्या आहेत, सुविधा पण सगळ्या
काय झालं होतं तुम्हाला?
हिमरॉइड पाईल्स.
मग आपल्यावर शस्त्रक्रिया झाली, कसं वाटतंय, काय सुविधा मिळते तिथं?
सगळ्या सुविधा मिळतात, सगळ्या चांगल्या आहेत.
निलेश सांबरेंबद्दल काय सांगाल?
त्यांच्यासारखं आम्ही असं म्हणजे दुसरीकडे नाही असं कुठं भेटू शकत ना, एवढा सगळ्या मोफत उपचार, सगळ्या सोयी, सगळ्या सगळ्या बेडशीट रोज, कपडे रोजचे, ब्लँकेट अंगावर, सगळ्या सोयी सगळ्या.
क्रिस्टल केअर ह श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय हे मोफत सुरू झालं आहे, याच्यात आपण उपचार घेत आहे, कसं वाटतंय?
चांगलं वाटतं आपल्या शहापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदा एक मोफत हॉस्पिटल भेटलं. चांगलं मोठं हॉस्पिटल आहे आपल्यासाठी, लय लांब जावं नाही लागत आपल्याला. काही मोठं काय.
अ, खाजगी रुग्णालयात जशा सुविधा मिळतात तशा सुविधा इथं देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे, त्या तुम्हाला मिळाल्या का?
हां, चांगल्या भेटतात त्या
काय वाटतं तुम्हाला या सेवेबद्दल?
चांगलं वाटते काय म्हणजे कुठे जायची लांब जायची गरज नाही आपल्याला. आपण जसं सायनला जातो, दुसरीकडे हॉस्पिटलला जातो, तिकडे जायची गरज नाही आहे.
अ, खरं तर सर्वप्रथम धन्यवाद की खबर चोवीस तासनी याची दखल घेतली आणि त्यांनी आठवड्याभरातच लगेच आढावा घेण्यासाठी की नाही आपल्या या रुग्णालयात अ, आपण उपस्थित झालात. अ, सरांनी अ, सांबरे साहेबांनी जसं लोक लोकसभेला सर्वांना सांगितलं होतं, मला वाटतं दोन हजार वीसला सांबरे साहेबांनी शहापूर येथे एक अद्ययावत रुग्णालय मी सुरू करणार आहे आणि त्याच्यात आपण कोनशिला पूजन सुद्धा केलं होतं आणि त्या काय अडचणी आल्या त्या सुद्धा आपल्या पत्रकार बांधवांना साहेबांनी सांगितलं होतं. पण लोकसभा आणि विधानसभेनंतर लगेचच साहेबांनी हे रुग्णालय इथे सुरू केलं. त्यांचा प्रवास जो असतो त्या प्रवासात त्यांना ज्या वेदना जाणवल्या जनतेच्या, त्या वेदनांसाठी हे रुग्णालय सुरू केलं आणि त्याचा प्रतिसाद एवढा चांगला मिळतोय की गेल्या सहा दिवसांमध्ये आपण जवळपास तीस प्लस शस्त्रक्रिया या रुग्णालयातनं केलेल्या आहेत आणि त्या संपूर्णपणे मोफत केलेल्या आहेत. रोजची ओपीडी जर आपण बघितली तर जवळपास near by three hundred O P D इथे होते, two fifty plus O P D रोजचीच होते. आणि I P डीसाठी आता सुमित सर आहेतच आमच्यासोबत, की ॲडमिशनसुद्धा मोठ्या संख्येने होतात. आज आपल्याला सांगायला आवडेल की आपलं I C U जे आहे ते फुल झालेलं आहे, I P डीचे पेशंटही वाढत आहेत, तर आम्हाला आपण एक वन ट्वेंटी बेडचं हॉस्पिटल हे सांगतोय आणि ते बेडसुद्धा कमी पडतील असं वाटतंय. म्हणजे लोकांना ज्या गोष्टीची गरज होती ती खऱ्या अर्थाने सांबरे साहेबांनी ओळखली आणि त्यांच्या सेवेसाठी हे आरोग्य मंदिर इथे सुरू केलेलं आहे.
आपली ही मॅनेजमेंट आहे, अ, काय आपला अनुभव सहा दिवसांचा?
खरं तर अ, निलेश सांबरे साहेबांनी जे वचन दिलं होते ते आज ते पूर्ण झालेलं आहे आणि लोकसभेतील जो काही मतदारसंघ आहे तो अतिशय आनंदी आहे. आणि ज्या दिवशी आपलं ओपनिंग झालं त्या दिवसापासून आपल्या ओ पी डीला खूप चांगला प्रतिसाद भेटत आहे. रोजच शेकडो रुग्ण ते ओ पी डीला दाखवत आहेत. त्याचप्रकारे आपल्या I C यूमध्येही आज अठरा ते एकोणीस पेशंट ॲडमिट आहेत, म्हणजे पूर्णतः आपला I C you full झालेला आहे. तसंच आपले जनरल वॉर्ड जे आहे ते पण फुल झालेले आहेत. म्हणजे पेशंट आणि रुग्ण जे आहेत ते अतिशय म्हणजे असं खूप म्हणजे चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्यांना भेटत आहे.
श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय सुरू झालं आहे, सहावा दिवस आहे. आपण ह्या रुग्णालयात अ, डॉक्टर म्हणून काम पाहत आहे. अ, इथे मोफत सुविधा दि दिली जाते सध्या, तर कसा तुम्हाला अनुभव? यापूर्वी खाजगी रुग्णालयात आपण काम केलं असेल, परंतु आता सेवेरूपी आपण डॉक्टर म्हणून काम करताय. अनेक रुग्ण आतापर्यंत आपण सहा दिवसात अ, तपासले असतील, काय वाटतंय?
सांबरे सरांनी जे आता हॉस्पिटल चालू केले आहे, मोफत सेवा चालू केली आहे आणि खूप सारे रुग्ण आता आम्हाला बघायला भेटतात आणि नवीन नवीन एक्सपिरियन्स आम्हाला येत चाललेला आहे. म्हणजे आता फ्रॅक्चरचे पेशंट झाले किंवा मग हर्नियाचे पेशंट झाले, अपेंडिसायटिसचे पेशंट झाले, सगळे पेशंट बघून खूप खूप नवीन एक्सपिरियन्स येते. प्रत्येक टाईपचे पेशंट्स आम्हाला बघायला भेटत आहेत. त्यामुळे आणि आम्हाला त्यांना सेवा द्यायला पण खूप चांगलं वाटतं.
आता आदरणीय निलेशजी भगवान सांबरे साहेबांचे मनस्वी आभारी आहोत की त्यांनी ही संधी त्यांनी सेवा करण्याची संधी आम्हाला दिली. आज या ठिकाणी आपण पाहिलं तर इथं माळशेजच्या माळशेजच्या घाटापासून तर कसाऱ्याच्या घाटापर्यंत, या टोकापासून तर कल्याण असेल, इकडे पडघा भिवंडीपासून अनेक रुग्ण या सकाळपासून तर संध्याकाळ संध्याकाळपर्यंत उशिरापर्यंत या ठिकाणी उपचार घेत आहेत. अनेक रुग्णाचे नातेवाईक या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी गर्दीचा माहोल असल्यामुळे अनेक नातेवाईकांना आम्ही जाहीर आवाहन करतो की त्यांनीसुद्धा आम्हाला आमच्या या कार्यामध्ये थोडीशी मदत करावी, म्हणजे त्यांनी आमच्या या पेशंटला पेशंटला उपचार घेण्यासाठी सहकार्य करावे, जेणेकरून जास्त ग गर्दी गदारोळ होऊ होऊ नये, एखादा अनुचित प्रकार घडू नये, यासाठी सर्व नातेवाईकांना आमची विनंती की त्यांनी जास्त गदारोळ करू नये. कॅशलेस हॉस्पिटल हे या ठाणे जिल्ह्यामध्ये नव्हे तर मला मला तरी वाटते महाराष्ट्रामध्ये पहिलं रुग्णालय असेल ज्या ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे कॅश घेतली जात नाही. ही अनोखी संकल्पना आदरणीय निलेश भगवान सांबरे साहेबांनी म्हणजे पूर्णत्वास आणली आहे. त्यामुळे या ठिकाणी जास्तीत जास्त गर्दी म्हणजे जास्तीत जास्त रुग्ण या सेवेचा लाभ घेत आहेत आणि ही सेवा देताना आम्हालासुद्धा आमच्या मनालासुद्धा आत्मिक समाधान वाटत आहे.